Jungle. Audio Jungle.
Deglur Biloli विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू आणि भगिनींनो, सन 2014 ते 2019 हा विकासाचा काळ आपण सर्वांनी पाहिलाच आहे. जनतेचा प्रतिनिधी हा जनतेचा सेवक असतो, हीच भावना उराशी बाळगून श्री सुभाष पिराजी साबणे साहेब हे जनसेवा करत आहे, हे आपण सर्व जाणताच. सन 2014 ते 2019 या काळामध्ये आमदार असताना आपल्या देगलूर बिलोली या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले आणि आजही कुठल्याही पदावर नसताना सुद्धा ते विकास कामं करत आहेत. आमदारकीच्या कार्यकाळात देगलूर बिलोली मतदारसंघात प्रामुख्याने सर्वसामान्यांच्या जीवनाशी निगडीत असलेले रस्ते, वीज, पाणी, आरोग्य सुविधा, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यामध्ये पांदण रस्ते, पाझर तलाव अशी एक ना अनेक कामं त्यांनी पूर्ण केली, तर काही कामांना मंजुरी देखील मिळवली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आरोग्याच्या दृष्टीने योग्य उपचार मिळावे यासाठी देगलूर इथे उपजिल्हाधिकारी रुग्णालय, खानापूर प्राथमिक आरोग्य केंद्र, बिलोली येथील उपजिल्हा रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालय बांधकाम पूर्ण, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र कुंडलवाडीचं काम सुद्धा त्यांनी पूर्ण केलं आहे. विकासासाठी महत्वाचं आहे ते दळणवळण. या दृष्टिकोनातून रामपूर रोड, भक्तापूर रोड, धर्माबाद कुंडलवाडी रस्ता, तर कुंडलवाडी कार्ला फाटा रस्ता यांची सुद्धा कामं पूर्ण करण्यात आली आहे. करडखेड इथे पेव्हर ब्लॉक्स, किन्ही इथे पेव्हर ब्लॉक आणि सिमेंट रस्ते, येरगी इथे पेव्हर ब्लॉक बसवण्यात आले आहेत, तर हाणेगाव येथील पेव्हर ब्लॉक आणि सिमेंट रोडचं काम पूर्ण करण्यात आलं आहे. त्याचबरोबर बल्लूर इथे पांदण रस्ता, सुगाव इथे ब्रिज उभारला आहे. त्याचबरोबर नाला सरळीकरणाचं काम सुद्धा पूर्ण केलं आहे. देगलूर इथे शासकीय विश्रामगृह, सार्वजनिक बांधकाम विभागाची इमारत सुद्धा पूर्ण करण्यात आली असून येरवी ग्रामपंचायत बिल्डिंगचं काम सुरू आहे.
जनसामान्यांच्या सोयीसाठी बिलोली येथील बस स्थानकाचं काम पूर्ण झालं असून कुंडलवाडी बस स्थानकाचं काम सुरू आहे. त्याचबरोबर देगलूर बस स्थानकाच्या नूतनीकरणाच्या कामाची मंजुरी सुद्धा मिळवण्यात आली आहे. यासोबतच खानापूर सभागृह, शहापूर इथे सभागृह.
मी शहापूर येथील माजी जिल्हा परिषद सदस्य मल्लन रेड्डी चिंतलवार. आमचं गावाची लोकसंख्या 10,000 असून बाहेरच्या गावांचं येणं जाणं जास्त असल्यामुळे साहेबांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी या सभागृहासाठी 1 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिले. हे माजी उत्कृष्ट संसदपटू असून आत्तासुद्धा रनिंग आमदार नसताना सुद्धा हे 1 कोटी रुपये निधी आम्हाला खेचून आणले, त्याबद्दल मी त्यांचे अत्यंत आभारी आहे.
तमलूर इथे सभामंडप.
मी संतोष रामचंद्र खंदारे, तमलूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेडचा रहिवासी असून तमलूर शिवानंद मठस्थान तमलूरसाठी पूर्वी 50 लाख रुपये आणि आत्ता 1 करोड रुपये Subash Sabne साहेबांनी निधी उपलब्ध करून दिलेले आहेत. तरी त्यांचं मी गावकऱ्यातर्फे आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
हाणेगाव सभामंडपाचं काम पूर्ण करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे बिलोली इथे बॅडमिंटन हॉलचं काम देखील पूर्ण झालंय. अशा प्रकारे एक ना अनेक कामं पूर्ण केली असून काही कामं पूर्णत्वास येत आहेत. साबणे साहेब आमदार असताना आणि नसताना सुद्धा केवळ जनसेवा हेच व्रत अंगीकृत ठेवून आजही समाजसेवेचं निरंतर काम आपल्या आशीर्वादाने करण्याचा ते सतत प्रयत्न करत असतात. लोकांचं दुःख दूर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतानाच तुम्हाला मिळणाऱ्या आनंदात ते आपला आनंद शोधत असतात, हे आपण सारे जण जाणतोच.
मी ज्ञानेश्वर वामनराव जाधव, राहणारा किनी. आमच्या गावामध्ये साबणे साहेबांनी शिशु रोड दिले, गट्टूचे कामं दिलेत, पानांद रस्ते दिलेत. भरपूर आमच्या गावचं आमदार नसतानाही भरपूर आमच्या गावचा विकास केलेत.
पण आज एक दुःख मनाला सतत बोचत आहे. श्री Subash Sabne यांच्या आमदारकीच्या काळानंतर मतदारसंघाची आणि मतदारांची झालेली दुरावस्था, प्रगतीच्या मार्गावर असलेला मार्ग हा खंडित झाला, त्याचं दुःख मनाला सलतंय. मंजूर केलेली कामं रखडली, जसं की देगलूर जुना बस स्थानक, SN Joshi सभागृह, गावांना जोडणारे रस्ते यांची दुरावस्था झाली आहे. सुभाषजी साबणे साहेब यांच्या संकल्पनेतून बिलोली येथील दत्त टेकडीवर निर्माण केलेली शिवसृष्टी, या शिवसृष्टीची आज मितीस पुरती दुरावस्था झाली आहे. पण आता नाही. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचा थांबलेला विकास हा पुन्हा सुरळीत होणार. चला तर मग, मागच्या 5 वर्षात थांबवलेली विकास गंगा पुन्हा एकदा आपल्या देगलूर बिलोली मतदारसंघात वाहून आणण्यासाठी सुभाष साबणे यांना साथ देऊया. परिवर्तन महाशक्तीच्या बॅट या निशाणी समोरील बटन दाबून देगलूर बिलोली मतदारसंघाच्या परिवर्तनवादी महाविकासाला साथ देऊया. करा मनाचा निर्धार पक्का, जनसेवक सुभाष पिराजी साबणे यांच्या बॅट या निशाणीवरच मारा शिक्का.
काय का माझ्या बाबांना बकळ शेत बघून दिले तर नुसतं रोज शेताला यावं लागालय.
काय झालं, येड्या माणसाने मनालाच का बोलत यालीस?
काय नाही, हेच म्हणलालो, जीवाला एक दिवस आराम नाही, रोज शेताला यावं लागल.
यावं लागणार तर मग सोयरिकीचा टाइम आला तर मटा तो बाप विचारला की शेती किती आहे म्हणून. होय, आता शेतात काम करणं बी लय अवघड झालंय. शेती आता सगळी निसर्गावर अवलंबून आहे. तेव्हा नव्ह काय 2014 ते 19 मध्ये काय कमी पाऊस पडला का आणि आपल्या देगलूर बिलोली भागामध्ये शेतीचं कमी नुकसान झालं काय?
हो, तेव्हा नुकसान झालं, पण आपले देगलूर बिलोलीचे आमदार असताना सुभाषराव साबणे साहेबांनी आपल्या शेतकऱ्याचा पीक विमा मंजूर करून किती मदत केली.
हो, 2014-15 मध्ये देगलूर भागामध्ये त्यानं 10 कोटी 59 लाख रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करून दिली होती.
हो बाई, साबणे साहेबांना अतिवृष्टीमध्ये बी किती लोकांची मदत केली.
हो, 2017-18 मध्ये बी त्यानं बिलोली भागामध्ये 26 कोटी 22 लाखाची पीक विमा नुकसान भरपाई करून दिली.
खरंच साबणे साहेब म्हणजे शेतकऱ्याचा विचार करणारे नेते आहेत बघा.
हा, म्हणून तर त्यानं 2018-19 मध्ये जलयुक्त शिवार अभियानाचे 9 कोटी 63 लाख रुपयाचे काम मंजूर करून रक्कम मिळवून दिली. खरंच आपल्या गरिबाचे दुःख समजून घेणाऱ्या व्यक्तीची आता समाजाला लय गरज आहे.
हा, माजी आमदार सुभाषराव साबणे साहेबांनी 2014 ते 19 मध्ये विधानसभेत गोरगरिबाचे, शेतकऱ्याचे आणि कष्टकऱ्यांच्या अडचणी विधानसभेत उपस्थित करून सभागृहात शासनाचे लक्ष वेधून घेतले होते. म्हणून तुम्ही म्हणल्या की निसर्गाचा भरोसा नाही, पण सगळ्या जनतेचा साबणे साहेबावर भरोसा आहे.
शेतकऱ्याला संकटाच्या काळामध्ये साबणे साहेब एकटं सोडणार नाहीत, म्हणून आपण त्याला साथ दिली पाहिजे आता.
हो हो.
बघ, लोक लोकांसाठी किती काम करतात आणि तुला स्वतःच्या शेतात काम करू वाटणार.
आल्या फिरून फिरून मयावरच, किती काम केलं तर तुम्हाला कदर नाही.
हो बाई, तू बक्कळ कदर आहे, जाय राहिलेली पात निंदून टाक.
कार्य असं केलं नाही जमलं कुणा, हे लढून जनतेसाठी जिंकलं मना मना. असं कार्य त्यांनी केलं या, असं कार्य त्यांनी केलं या. सुभाष पिराजी साबणे साहेब साऱ्यांचे लाडके झाले या. सुभाष पिराजी साबणे साहेब साऱ्यांचे लाडके झाले या.
जनसेवेत पुढंच धाव, त्यांचं निघत या जिथं तिथं नाव. लय मायाळू गोड स्वभाव, असा पाडला हो त्यांनी प्रभाव. सुख दुःखात धावून आले या, सुख दुःखात धावून आले या. सुभाष पिराजी साबणे साहेब साऱ्यांचे लाडके झाले या. सुभाष पिराजी साबणे साहेब साऱ्यांचे लाडके झाले या. सदा लोकांचा करतात विचार, माणूस मनान हाय दिलदार. त्यांचं कार्य आहे भरदार, गोरगरिबांचे झाले आधार. घर काळजात आमच्या केलं या, घर काळजात आमच्या केलं या. सुभाष पिराजी साबणे साहेब साऱ्यांचे लाडके झाले या. सुभाष पिराजी साबणे साहेब साऱ्यांचे लाडके झाले या. माणूस मनान हाय हो नेक, हुशार तल्लख बुद्धीचं डोक. साहेब लाखात आहे हो एक, म्हणून मानतात त्यांना हो लोक. लोकसेवेत दंगून गेले या, लोकसेवेत दंगून गेले या. सुभाष पिराजी साबणे साहेब साऱ्यांचे लाडके झाले या. सुभाष पिराजी साबणे साहेब साऱ्यांचे लाडके झाले या. कार्य असं केलं नाही जमलं कुणा, हे लढून जनतेसाठी जिंकलं माना मना. असं कार्य त्यांनी केलं या, असं कार्य त्यांनी केलं या. सुभाष पिराजी साबणे साहेब साऱ्यांचे लाडके झाले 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 या.